चालू केले. हा, थांब, शांत बस. थांब की इकडं.
तू ते काय नाही मोबाईल दे ना.
काय करू नको.
सिद्धेश दादा नमस्कार, शुभ संध्याकाळ. पडली असते का नीट बस. शुभ संध्याकाळ. चहा वगैरे झाला का? अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा ताई सर्वांना. हो दादा. संगीता ब्लॉग्स हाय ताई, good evening. Good evening Sangeeta ताई, नमस्कार म्हणताय सिद्धेश दादा. चहा झाला ताई? हो का, माझा पण झाला. अक्षय तृतीयाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपली मराठी संस्कृती या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा तुम्हाला पण संगीताताई. चहा झाला का संगीताताई तुमचा पण? तिचा हात स्वच्छ आहे का? मग धु हात पहिला. सिद्धेश दादा नमस्कार म्हणताय संगीताताई.
भरपूर भरले.
चहा करायचा आहे ताई. हो का संगीताताई, ठीक आहे. शिवदुर्वा हाय. संगीताताई, अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा ताई सर्वांना. सिद्धेश दादा म्हणतात संगीताताई.
तर नवीन कोण असतील आपल्या लाईव्हवर, सगळ्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. कुठून आहेत ताई? मी पुण्यातून आहे संगीता ताई. तुम्ही कुठून बोलताय? नक्की सांगा गावाचं नाव तुमच्या, म्हणजे कसं लक्षात राहतं. हो दादा, तुम्हाला पण. संगीताताई, तुम्ही कुठून बोलताय?
मी आलो मला पोळी पाहिजे का अजून?
छत्रपती संभाजीनगर. हो का? ठीक आहे संगीताताई, आपल्या लाईव्हला आल्याबद्दल मी आभारी आहे. आपली मराठी संस्कृती या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे मनापासून. ताई, पुण्यात पाऊस पडला? हो, भरपूर पाऊस पडला मला. पडला पाऊस सिद्धेश दादा मला. तेवढंच थोडंसं क्लायमेट चेंज झालं, लगेच थंड वाटायला लागलं. आता गरमी जास्त होती, तर थोडं बरं वाटायला लागलं. मी सब केलेलं आहे ताई तुमचे चॅनल. ठीक आहे संगीता ताई, तुमचं पण चॅनल आहे वाटतं, ब्लॉग्स टाकलेले आहे तुम्ही पण नाव. ठीक आहे, मी पण तुम्हाला भेट देईल तुमच्या चॅनलला, सबस्क्राईब करेन मी पण. सर्वांनी एकमेकाला सपोर्ट करा. ज्यांचे चॅनल असेल त्यांनी पण सांगा, आम्ही पण सगळे तुम्हाला सबस्क्राईब करू. आज काय सर्वांच्या घरी पुरणपोळी, आंब्याचा रस असणार आहे, आमरस. हो, माझं पण चॅनल आहे. बरं संगीता ताई, ठीक आहे. चहा वगैरे झाला का सगळ्यांचा, नक्की सांगा. तुमच्या इथं पडला का सिद्धेश दादा पाऊस? संगीताताई, तिकडं पण पडला का पाऊस तुमच्या इकडं? पुण्यात तर पडलेला आहे पाऊस. सिद्धेश दादाचे पण चॅनल आहे. हो, त्यांचं पण आहे चॅनल. संगीताताई, तुम्ही लाईव्ह वगैरे घेता का? लाईव्ह घेत असाल तर टाईम सांगा तुमचा, म्हणजे आम्ही सगळे तुमच्या लाईव्हला येऊ. असा एक टाईम फिक्स सांगा की जेणेकरून सगळे एकत्र जमा होतील. शिवदुर्वा सबस्क्राईब केलं, thank you.
हो, मी पण लाईव्ह करते. किती वाजता असते लाईव्ह संगीता ताई तुमची? टाईम सांगा, म्हणजे त्या टायमाला सर्वजण येतात आपले लाईव्हला जेवढे असतात ना, तुमच्या पण लाईव्हला येतील सगळेजण. पण माझा टाईम फिक्स नसतो लाईव्हचा. हो का? बरं बरं. आम्ही सबस्क्राईब करू सर्वजण, म्हणजे नोटिफिकेशन आम्हाला पण येईल, मग आम्ही दिसली की येऊ लाईव्हला तुमच्या. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा लाईव्ह. हो, ठीक आहे संगीताताई. पाऊस पडला का नाही तुमच्याकडे संगीताताई? इकडं तर पडला पाऊस भरपूर. IPL match आज IPLमध्ये आज मॅच चेन्नई सुपर किंग विरुद्ध गुजरात. हो का? बरं बरं सिद्धेश दादा. 22 तारखेपर्यंत आहे वाटतं IPL, परत बंद होईल. संगीताताई, तुम्ही माझ्या व्हिडिओला एका कमेंट करा, म्हणजे मी तुमच्या ID check करीन, तुमच्या चॅनलला भेट देईन. आता लाईव्ह संपलं ना, कोणत्या पण एका व्हिडिओला तुम्ही कमेंट करा, म्हणजे मी बरोबर तुमच्या IDवर जाईन. आमच्याकडे थोडे थोडे शितोडे पडले आणि आता तर खूप गरम होतंय. हो, पाऊस पडला की खूप जास्त गरम होतं परत. इथं तसं नाही, थोडंसं थंड वातावरण झालेलं आहे. तर संगीताताई, कमेंट करा तुम्ही माझ्या एका व्हिडिओला, म्हणजे मी पण तुमच्या कमेंटवरून बरोबर चॅनलवरती येईन. 26 तारखेला फायनल आहे IPL. हो का? बरं बरं.
हो चालेल, करते कमेंट. हो करा, म्हणजे सोपं पडेल ना चॅनल हुडकायला. सर्च केलं की कधी कधी येत नाही ना, त्यामुळे बरोबर कमेंट केली की त्याच्यावरून जायला सोपं पडतं. त्यामुळे कमेंट करा. तर आज सर्वांच्या घरी पुरणपोळीचा बेत असणार आहे. राकेश दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृती लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे राकेश दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. राकेश दादा, पाऊस पडला का नाही मुंबईला? आमच्या इकडे पडला पाऊस पुण्याला. जास्त असं काय नाही, पडला बऱ्यापैकी पाऊस. मुंबईला गरम होत आहे हो का? पुण्याला आता पाऊस झाला थोडा मगाशी, 6 वाजता पडलेला आहे. संगीताताई, राकेश दादा नमस्कार. राकेश दादा, संगीताताई नमस्कार. चहा वगैरे झाला का राकेश दादा? त्यानंतर लगेच 2 जूनपासून 20 ओव्हरचा कप आहे वेस्ट इंडियन अमेरिकामध्ये ताई. हो का? म्हणजे सर्वजण बिझी आहेतच म्हणा की. चला बाय ताई, स्वयंपाक करायचा आहे. हो का? बर बर संगीता ताई, आपली मराठी संस्कृती या लाईव्हमध्ये आल्याबद्दल मनापासून आभारी आहे तुमची. नंतर पण येत जावा लाईव्हला. माझा पण टाईम फिक्स नसतो, मी पण असं जमल त्यावेळेसच लाईव्ह घेते. संध्याकाळी 9:30च्या आत आणि सकाळी 11:30 ते 1च्या दरम्यान घेते. भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. हो संगीताताई, भेटू पुढच्या लाईव्हला. घ्या करून स्वयंपाक.
सिद्धेश दादा बाय ताई. हो बरोबर, बाय. मी पण आता बॅक जाईन एक 5 मिनिटांनी, 15 मिनिट होतात मग आपले पण. मी नवीन चॅनल चालू केलं आहे. हो का दादा? काय नाव आहे चॅनलचं? मी आलो ताई. अनिल दादा नमस्कार. या या अनिल दादा, आपल्या मराठी संस्कृती लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. सिद्धेश दादा, राकेश दादा नमस्कार. अनिल दादा म्हणतात, तुम्ही माझ्या एक कमेंट वाचला नाही, माझ्यावरती कमेंट गेल्या आहे. हो का राकेश दादा? मी नवीन चॅनल चालू केलं आहे. ही आलेली आहे ना कमेंट राकेश दादा? वाचली. वाचली राकेश दादा. नमस्कार सर्वांना. पूजाताई नमस्कार. सगळीकडे सगळीकडे पळून आले. हो का? काय केली ती राकेश दादा कमेंट तुम्ही? परत करा बरं. कमेंट काय मला दिसलीच नाही. हं? चालू केलं. तुमची कमेंट वाचली राकेश दादा, मी नवीन चॅनल चालू केलं आहे म्हणून. त्याच्यानंतरची तर काही मला दिसत नाही आहे.
मुंबईला गरम होत आहे ते पण वाचलेली आहे. संगीताताई नमस्कार ते पण. नमस्कार ताई, लाईक केलं, धन्यवाद. अनिल दादा नमस्कार सर्वांना. पूजाताई नमस्कार. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हवर कोण असतील, नुसतं बघत बसू नका. असं कमेंट केलं म्हणजे बोलायला पण बरं वाटतं ना. नुसतं आपण बघत राहणार, तुम्ही मला मी तुम्हाला. कमेंट गायब होती काही की मध्येच. चहा वगैरे झाला का सर्वांचा नक्की सांगा. पाऊस कुठे कुठे पडला? पाऊस आमच्या इकडे पडलेला आहे. तुमच्याकडे झाला का पाऊस सांगा सर्वांनी. हम्म,
आपल्याला
हम्म.
दाखवते.
कुठं?
आपल्या
बघू.
आता तरी
कमेंट थांबलीत का काय करत नाहीत कोण? कमेंट पूर्ण थांबली.
मग काय
हम्म. नाही, एक एक कमेंट दिसत नाही अगं.
चिकनी
हम्म.
पण मावचं घाण झालं.
काय?
घाण झालं.
कमेंट मला काही दिसत नाही आहे. कमेंट स्टॉप झालेले आहेत. कमेंट करत राहा.
चला पटकन. काय ना.
गप्प बसणार.
स्वतः पण अशीच दात घेऊन.
गप्प. तर चला बाय सर्वांना. कमेंट पण काही येत नाही आहे. परत भेटू आपण दुसऱ्या लाईव्हला आपल्या. संध्याकाळी घेईन लाईव्ह. तर जेवढे लाईव्हला आलते तेवढं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद, आभारी आहे.
भेटू आपण नंतर लाईव्हला. जेवढे आलते तेवढे सगळ्यांचं मनापासून आभारी आहे. परत यानंतर सगळे लाईव्हला, नंतरच्या लाईव्हला. बाय सर्वांना, काळजी घ्या.